लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. बुधोडा गावातील ग्रामपंचायतीची नवीन इमारत तयार होऊनही तांत्रिक कारणामुळे ती अजूनही धूळखात पडली आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून येत्या 15 ऑगस्टला तरी या इमारतीचं उद्घाटन होणार का, असा प्रश्न गावकरी विचारत आहेत. यावर सविस्तर माहिती पाहूया.
औसा तालुक्यातील बुधोडा गाव या गावाच्या मध्यभागातून रत्नागिरी नागपूर महामार्ग जातो. या महामार्गाच्या कामासाठी गावातील जुनी ग्रामपंचायत इमारत पाडण्यात आली. तेव्हापासून गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामपंचायतीचा कारभार एका छोट्याशा खोलीतून चालवला जातोय. या खोलीत कर्मचाऱ्यांना बसायलाही पुरेशी जागा नाही. यामुळे लोकांना मोठी गैरसोय सहन करावी लागत आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आता नवीन ग्रामपंचायतीची इमारत तयार झाली आहे, परंतु प्रशासनाच्या उदासीनतेमुळे ती अद्याप वापरात आलेली नाही. स्थानिक प्रशासनाकडनं तांत्रिक कारण पुढे करून नवीन इमारतीचं उद्घाटन टाळलं जात आहे. त्यामुळे ही नवीन इमारत धूळ खात पडली आहे. याचा फटका सर्वसामान्य ग्रामस्थांना बसत आहे. सध्या सुरू असलेल्या अपुऱ्या जागेमुळे नागरिकांची कामं वेळेवर होत नाही. गावकऱ्यांनी अनेकदा प्रशासनाकडे याबाबत मागणी केली होती, मात्र अजूनही कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे 15 ऑगस्टची. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की निदान स्वातंत्र्य दिनाच्या शुभमुहूर्तावर तरी या नवीन इमारतीचं उद्घाटन करून ती जनतेसाठी खुली करावीत. हीच मागणी पूर्ण होणार का? प्रशासनाकडनं यावर कधी कारवाई होणार, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
तरी होती लातूर जिल्ह्यातील बुधोडा ग्रामपंचायतीची अवस्था. प्रशासनाच्या अनास्थेमुळे तयार इमारत धूळ खात पडली आहे. यावर लवकरच तोडगा निघेल अशी आशा करूया. सध्या इथेच थांबूया. नमस्कार.